हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राघवचं बोलणं ऐकून अंगदच्या डोळ्यांची पापणी अर्धी मिटली, तर इशिता हलकसं हसत म्हणाली, बात ऑनलाईनची नाहीये, समोरासमोर बसून जो सुकून मिळतो ना तो दूर राहून मिळत नाही. आणि मी अंगदजींची गाणी खूप ऐकली आहेत, ते खूप सुंदर गातात. इतकंच काय, माझ्यासाठीही एकदा गायलं होतं त्यांनी. म्हणूनच मी त्यांच्या कॉन्सर्टला नक्की जाणार आहे आणि प्रयत्न करेन की माझी परीक्षा लवकरात लवकर संपावी. हे सांगून इशिताने अनयाकडे पाहत म्हणाली, चल आता अभ्यासावर लक्ष द्यायला हवं. तू विसरत आहेस की काही लोकांची नजर आपल्यावर आहे. आपली एखादी बातमी कुठे पोहोचेल काही सांगता येत नाही. मी काय म्हणते ते तुला समजतंय ना? इशिताने हे इतक्या हळू आवाजात म्हटलं होतं की अनया सोडून दुसऱ्या कुणालाच ते ऐकू आलं नाही. अंगद मात्र इशितापासून दूर जावंसं त्याला अजिबात वाटत नव्हतं, म्हणून तो काहीतरी बहाणा शोधत म्हणाला, जर तुम्हाला हरकत नसेल तर मी तुम्हाला अभ्यासात मदत करू का? हे सगळे कोर्स मी फार आधी केलेत, त्यामुळे तुमची मदत करणं माझ्यासाठी कठीण नाही. अंगदचं बोलणं ऐकून इशिता थोडी आश्चर्यात पडली. नाही नाही, तुम्ही त्रास घेऊ नका. राघव आहे ना, तो खूप मदत करतोय. आम्हाला दुसऱ्या कुणाची मदत लागणार नाही. शिवाय तुम्हाला घरीही जायचं असेल, तयारी करायची आहे आणि तुम्ही जास्त वेळ थांबूही शकत नाहीत. इशिताच्या या उत्तरावर अंगद हलकेच हसत म्हणाला, मी सांगितलं ना, माझी काळजी करू नका, मी अगदी ठीक आहे. आता इथे आलोच आहे तर थोडी मदत केली तर काय हरकत आहे. असं म्हणताच तो इशिता जवळ जाऊन तिच्या हातातली पुस्तकं हलकसं घेतो आणि पाहू लागतो. हे पाहून राघवचा राग प्रचंड वाढला. त्याच्या मनात आलं की अंगदला लगेच इथून हाकलून द्यावं, पण इशितासमोर तो तसं करू शकत नव्हता. आता इशिताकडे दुसरा पर्यायही नव्हता, त्यामुळे तिला अंगदची मदत स्वीकारावी लागली. अंगद त्यांना खूप छान प्रकारे समजावून सांगत होता. अनया देखील लगेच त्यांच्या जवळ जाऊन अभ्यासात लक्ष देऊ लागली आणि आता राघव पूर्णपणे एकटाच पडला होता. तो इशिता आणि अनयासोबत पार्कमध्ये अभ्यास करेल आणि थोडा वेळ इशितासोबत घालवेल अशी त्याची अपेक्षा होती, पण अंगदच्या आगमनाने त्याचा प्लॅन पूर्णपणे फसला. हे सगळं विचारात घेत राघव उठला आणि म्हणाला, मला एक काम आठवलं आहे, मी निघतो. आपण उद्या पुन्हा इथेच अभ्यास करू. असं म्हणत त्याने पुस्तक उचललं आणि रागाने तिथून निघून गेला. अभ्यास पूर्ण करून इशिता घरी पोहोचली. तिने कबीरला सांगून टाकलं की तिला पार्कमध्ये अंगद भेटला होता. कारण तिला हे इतर कुणाकडून त्याला कळू नये असंच वाटत होतं. रात्र खूप झाली होती, त्यामुळे इशिता जेवण न करता शांतपणे आपल्या खोलीत जाऊन झोपली. दुसरीकडे कबीर मीटिंगसाठी तयार होत होता. सोहेल बाहेर बसून त्याची वाट पाहत होता. कबीर बाहेर आला तेव्हा सोहेल उठत म्हणाला, मिस्टर कपाडिया यांचा फोन आला होता. ते आपल्याला लवकर भेटू इच्छित आहेत. त्यांच्या फॅमिलीनेही वाट पाहायचं सांगितलं आहे. तू म्हणालास की मिस्टर ओबेरॉय यांचा मुलगाही येणार आहे, पण तो अजून आलाच नाही. सोहेलचं बोलणं ऐकून कबीरने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, मिस्टर ओबेरॉय यांचा मुलगा यायचा होता, पण कदाचित काही अडचणींमुळे त्याने मीटिंग रद्द केली. आणि खरं तर अच्छा, तो नकोच आला तरी चालेल. त्यांची कंपनी एवढी वाईट स्थितीत आहे की ते कोणत्याही दुसऱ्या कंपनीसोबत हातमिळवणी करण्याच्या लायकीचे नाहीत. आणि तुला तर माहीतच आहे, मिस्टर ओबेरॉय त्यांची सर्वात महत्त्वाची कंपनी विकायला तयार आहेत, पण त्यांचा सनकी मुलगा तो आपल्या कंपनीवर इतका जीवापाड प्रेम करतो की सर्व पैसा संपल्यावरही ती कंपनी विकायला तयार नाही. पण मला खात्री आहे तो दिवस लवकरच येईल जेव्हा तो स्वतः चालत माझ्या कंपनीकडे ती कंपनी विकायला येईल. आणि त्यानंतर कबीरच्या बोलण्यावर सोहेल हलकेच शैतानी हसू देत म्हणाला, हो, मीही त्याच्याबद्दल बरंच ऐकलंय. मानलं पाहिजे, इतका खाली गेल्यानंतरही त्याच्यात इतकी हिंमत आहे की तो तुझ्याशी पंगा घेतोय. पण तो विचार करूनच घेत असेल, कारण मी तुला जितकं ओळखतो तितकं तुला कुणीच ओळखत नाही. सोहेलच्या बोलण्यावर कबीर हसत म्हणाला, ही तर फारच चांगली गोष्ट आहे की कमीत कमी तुला तरी माहिती आहे मी कोण आहे, म्हणून माझ्यापासून थोडं अंतर ठेव. हे नको समजू की तू माझ्या बहिणीचा नवरा आहेस म्हणून मी तुला काही विशेष सन्मान देईन. सध्या आपण दोघंही कंपन्यांचे मालक आहोत आणि इथे एकत्र पार्टनर म्हणून कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी आलो आहोत. चल आता खूप बोलणं झालं, बाकीचं नंतरही बोलू.
हे सांगून कबीर पुढे चालू लागला आणि सोहेलही त्याच्या मागे गेला. दोघांचे असिस्टंट दुरून त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकत होते. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि लगेच आपापल्या बॉसच्या मागे गेले. काही वेळातच कबीर मिस्टर कपाडिया यांच्या घरी पोहोचला. आधीच सर्व तयारी उत्तमरित्या करण्यात आली होती. कबीर आणि सोहेल घरात प्रवेश करताच मिस्टर कपाडिया स्वतः दरवाजापाशी येऊन त्यांनी दोघांचे आदरपूर्वक स्वागत केले. दोघांनीही आपले बॉडीगार्ड सोबत आणले होते. साधारणपणे मिस्टर कपाडिया यांच्या घरात बॉडीगार्ड आत येण्यास मनाई असते, पण कबीर आणि सोहेल कधीच त्यांना दूर ठेवत नसत. त्यामुळे त्यांना परवानगी द्यायचीच द्यावीच लागली. कबीरचा बॉडीगार्ड त्याच्या मागे अगदी जागरूक उभा राहून सर्वांवर नजर ठेवून होता. सोहेलचा बॉडीगार्डही तसाच सतर्क होता. थोड्या वेळाने ते लिव्हिंग एरियामध्ये बसले आणि मिस्टर कपाडिया यांच्या कुटुंबाशी भेटू लागले. त्यांची पत्नी व मुलेही तिथे उपस्थित होती. मिस्टर कपाडिया हसत म्हणाले, मिस्टर जॉन्सन यांनी तुमच्याबद्दल बरीच माहिती दिली आहे. तुमची दोघांची कंपनी खूप प्रसिद्ध आहे. तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करण्याची आम्हाला खूपच खुशी होईल. जास्त वेळ न दवडता मी तुम्हाला बनवलेला कॉन्ट्रॅक्ट दाखवतो. त्यात कोणताही बदल करायचा असेल तर नक्की सांगा. हे म्हणत त्यांनी आपल्या असिस्टंटकडे पाहिलं. असिस्टंटने हातातील फाईल त्यांना दिली. ती फाईल मग कबीर आणि सोहेलसमोर ठेवण्यात आली. कबीर आणि सोहेलने एकमेकांकडे पाहिलं आणि कॉन्ट्रॅक्ट वाचू लागले. बाकी सर्व काही ठीक होतं, पण इन्कमच्या टक्केवारीचा जो भाग लिहिला होता तो खूपच कमी दाखवला होता. ते पाहून दोघांचे चेहरे पडले. कबीरने फाईल टेबलवर ठेवत शांत पण कडक आवाजात म्हटलं, कॉन्ट्रॅक्ट छान बनवलाय, पण तुम्ही बहुधा हे विसरलात की हा प्रोजेक्ट आपण भारतात करणार आहोत. त्यानुसार तुम्ही आमच्या शेअरचा जो टक्का दिला आहे तो खूपच कमी आहे. ह्याचा अर्थ काय, पैसा बहुतेक आम्ही घालू आणि कॉन्ट्रॅक्ट तुमचा असेल. जिथे शंभरची भागीदारी आहे तिथे आम्हाला किमान शंभर टक्के मिळायलाच पाहिजे आणि इथे दोन पार्टनर आहेत, म्हणून मला तीस टक्के आणि माझ्या पार्टनरला तीस टक्के हिस्सा मिळालाच पाहिजे. तेवढ्याशिवाय हा कॉन्ट्रॅक्ट पुढे जाऊ शकत नाही. त्यानंतर कबीरच्या बोलण्यावर सोहेलही पुढे म्हणाला, कबीर खन्ना अगदी बरोबर बोलतोय. मी त्याच्याशी पूर्ण सहमत आहे. मिस्टर जॉन्सन यांच्यासोबत केलेल्या कॉन्ट्रॅक्टमध्येही आम्हाला अशीच भागीदारी मिळायला मिळाली आहे. पार्टनर म्हणून काम करत असताना आम्हालाही नफा मिळायलाच हवा. दोघांचं बोलणं ऐकून मिस्टर कपाडिया हसत म्हणाले, खरंच तुम्ही दोघे खूप हुशार आहात. हे तर मी मुद्दाम लिहिलं होतं. तुमची प्रतिक्रिया पाडायची होती. मी दुसरा कॉन्ट्रॅक्टही बनवून ठेवला आहे, ज्यात तुम्हा दोघांना पस्तीस टक्के, एकाला पस्तीस दुसऱ्यालाही पस्तीस असा हिस्सा दिलेला आहे. यात तुम्हाला कोणताही तोटा होणार नाही. तुमच्यासारख्या मोठ्या कंपन्यांमुळे आमच्याही कंपनीचा फायदा होणार आहे. हे म्हणत त्यांनी असिस्टंटकडील दुसरी फाईल घेतली आणि कबीर व सोहेल समोर ठेवली. दोघांची तयार केलेला दोघांनी तयार केलेला कॉन्ट्रॅक्ट पेपर पुन्हा एकदा पाहिला. ते पाहताच त्याच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा उमटली आणि त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट टेबलवर ठेवून मिस्टर कपाडिया यांच्याकडे पाहिलं. तेवढ्यात कबीर त्यांच्याकडे पाहत म्हणाला, होय, हे पूर्णपणे योग्य आहे. आता मीटिंग संपलीच आहे, तर आपण इथे एवढे दिवस राहून काय करणार? तुम्हाला हवं असेल तर आपण हे काम ऑनलाईनही करू शकतो. मला खूप वेळ बाहेर थांबायला आवडत नाही. माझ्या ऑफिसचं काम मला जास्त महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे आपण या कॉन्ट्रॅक्टवर सही करून ते कन्फर्म करा. मग आपण दोघं मिळून काम सुरू करू. पण एक अट आहे, हे काम आपण पूर्णपणे गुप्त ठेवायचं आहे. कोणालाही सांगायचं नाही की कबीर खन्ना आणि सोहेल मित्तल एकत्र काम करत आहेत. विशेषतः ही माहिती आपल्या तिघांबाहेर जाणार नाही. जर ही अट तुम्ही मान्य करत असाल तर आम्ही हा कॉन्ट्रॅक्ट पुढे नेण्यासाठी तयार आहोत. कबीरचे शब्द ऐकून सोहेल किंचित डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहत होता. त्याचवेळी मिस्टर कपाडिया हसत म्हणाले, अरे हो, यात विचारण्यासारखं काय आहे? मी तर स्वतःच इच्छितो की ही गोष्ट अजून बाहेरच्या लोकांना कळू नये. आपलं काम पूर्ण होईपर्यंत आपण हे तीन जणातच ठेवू आणि तुम्ही इथे थांबण्याबद्दल तुम्हाला चार दिवस इथेच राहावं लागेल. ज्या कॉन्ट्रॅक्टवर आपण काम करणार आहोत त्यातील अर्धं काम इथूनच करावं लागेल. प्रोजेक्ट तयार झाला की तुम्ही भारतात परत जाऊ शकता. त्या चार दिवसांची सोय आम्ही घरातच केली आहे. तुमच्यासाठी स्वतंत्र गेस्ट रूम तयार आहेत. तुम्हाला हॉटेल किंवा रेस्टॉ रिसॉर्टमध्ये राहण्याची गरज नाही. हे ऐकताच कबीर उठत म्हणाला, नको धन्यवाद. मला दुसऱ्यांच्या घरी राहायला आवडत नाही. मी माझ्या स्वतःच्या विला किंवा रिसॉर्टमध्ये राहणं पसंत करतो.
हे म्हणत तो तिथून निघून गेला. त्याला जाताना पाहून सोहेलही सोहेलनेही मिस्टर कपाडियाशी काही बोलून तिथून बाहेर पडला. गाडीत बसताच सोहेल संतापून कबीरला म्हणाला, तू अशा अटी का ठेवल्या आणि का सांगितलं की ही गोष्ट बाहेर जायला नको? तुला जगाला सांगायचं नाही का की कबीर खन्ना आणि सोहेल मित्तल मिळून काम करत आहेत? सोहेल सोहेलचा राग पाहून कबीर खोल श्वास घेत म्हणाला, एक सांगू, तू बिझनेसमन कसा झालास? समोरच्याच्या डोळ्यातलं वाचन तुला कळत नाही का? तू पाहिलं नाहीस का मिस्टर कपाडिया कसे आपलं काम साधून घेण्यासाठी सुरुवातीला तो कॉन्ट्रॅक्ट घेऊन आले होते, ज्यात आपल्याच नुकसान होणार होतं. आपण नीट पाहिलं नसतं तर ते त्याचा फायदा घेत घेतला असता. आणि दुसरी गोष्ट, ते आपल्याला जास्त टक्केवारी देत आहेत कारण हे चार दिवस आपल्याला इथे थांबून त्यांच्या कंपनीत जाऊन त्यांच्या जुन्या प्रोजेक्ट्सवर आपल्याकडून काम करून घ्यायचं आहे. म्हणूनच त्यांनी आपल्याला थर्टी पर्सेंटऐवजी थर्टी फाय पर्सेंट ऑफर केले. कबीर पुढे म्हणाला, उद्या जेव्हा तू ऑफिसमध्ये त्यांना भेटशील तेव्हा ते नक्की सांगतील की त्यांच्या जुन्या प्रोजेक्टवरही आपण काम करावं, ज्या थर्टी फाईव्हच्या लोभाने ते आपल्याकडून काम करून घ्यायला पाहत आहेत. पण त्यांना माहिती नाही की कबीर खन्ना कोण आहे. कबीर खन्नाकडून काम तोपर्यंत करून घेता येत नाही जोपर्यंत कबीर खन्ना स्वतः नको म्हणत नाही. कबीरच्या बोलण्याने सोहेल चकित होऊन म्हणाला, म्हणजे मिस्टर कपाडिया आपल्याला मुद्दाम फसवण्याचा प्रयत्न करत होते. जर तुला हे आधीच समजलं होतं तर इतका मोठेपणा कशाला दाखवत होतास? डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट नाकारला असतास ना, कोणी जबरदस्ती करत नव्हतं. त्यानंतर सोहेलच्या शब्दाने कबीरचा त्रास अजूनच वाढला. तो रागाने दात चावून म्हणाला, तू खरंच मूर्ख आहेस. लहानपणीही असा होतास आणि आताही काही बदलला नाहीस. मिस्टर कपाडिया त्यांच्या चाली खेळून आहेत आणि आपण आपली. त्यांना कल्पना नाही की जे शेअर्स ते आपल्याला देत आहेत त्यातून त्यांचा किती तोटा होणार आहे. आणि त्यानंतर तू मिस्टर जॉन्सनने दिलेले पेपर्स वाचले असतेस तर तुला कळलं असतं. मी आधीच मिस्टर जॉन्सनला भेटलो होतो. त्यांनीच मला सांगितलं की कपाडिया फॅमिली अनेक बेकायदेशीर कामात गुंतलेले आहेत आणि लोकांना फसवण्यात तरबेज आहे. मी तर त्यांच्या कंपनीला खाली आणायचं ठरवलं आहे.
त्यांनी जेव्हा मला चार दिवस इथे राहायला सांगितलं तेव्हा मी ठरवलं की ह्याच चार दिवसात त्यांच्या कंपनीला संपवायचं. त्यांना वाटतं मी त्यांच्या म्हणण्यावरून थांबत आहे, पण त्यांना माहिती नाही की मला स्वतःलाच इथे थांबून त्यांना बरबाद करायचं आहे. हे ऐकून सोहेल एक खोल श्वास घेत म्हणाला, म्हणजे आपण इथे कोणाचं भलं करण्यासाठी नाही तर बरबाद करण्यासाठी आलो आहोत. आणि हे सगळं तू मला का सांगितलं नाहीस? आधीच तू मिस्टर जॉन्सनला भेटला होतास आणि सगळं काही ठरवलं होतं, तरीसुद्धा मला इथे आणून बसवलंस. माझी काही गरजच नव्हती तर मला का ओढून आणलंस? त्यानंतर दहा मिनिटे झाली होती तेव्हा कबीरने आपल्या असिस्टंटकडे पाहत एक शैतानी हास्य केलं आणि ऑफिसच्या दाराकडे पाहण्याचा इशारा केला. सुरुवातीला असिस्टंटला काही समजलं नाही, पण कबीरच्या नजरेचा अर्थ कळताच त्याने लगेच पुढे पाहिलं, जिथे सोहेल आणि त्याला असिस्टंट हसत हसत ऑफिसच्या बाहेर येत होते. त्यांच्या मागोमाग काही पोलीस मिस्टर कपाडियाला पकडून नेत होते. अनेक मीडिया रिपोर्टर्सनी त्यांनी त्यांना गराडा घातला होता. सगळे त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत होते. त्यातला एक रिपोर्टर त्यांच्यासमोर माईक धरत म्हणाला, हे काय चाललंय मिस्टर कपाडिया? आपण आपल्या देशात राहून देशालाच धोका दिला. एवढं मोठं पाप कसं केलं? थोड्या पैशांसाठी तुम्ही त्या लोकांशी हात मिळवणी केली ज्यांच्याशी आपल्या देशाने कधीही संबंध ठेवले नाहीत. तुम्ही स्वतःच्या देशाला धोका दिला. रिपोर्टर्स आपल्या भाषेत बोलत होते. त्यांचे प्रश्न ऐकून कबीर आणि सोहेल दोघेही हसत होते. कपाडिया तिकडून जात असतानाच कबीरने कारची काच खाली केली आणि शैतानी हसत म्हणाला, मिस्टर कपाडिया, गुड बाय. तुम्हाला माहिती आहे तुमच्यासारख्या माणूस माझ्या पायाच्या धुळी एवढाही नाही. आणि तुम्ही काय समजलात? कधी मला नाचवाल? मी इथे हात मिळवणीसाठी नाही आलो तर तुम्हाला संपवायला आलोय. आणि त्यात सगळ्यात मोठा हात तुमचाच आहे. जर तुम्ही मला तीन चार दिवस इथे अडवले नसते तर कदाचित आज तुम्ही मीटिंगमध्ये धमाल करत असतात. पण आता तुमच्या कर्माची शिक्षा तुम्हाला मिळल मिळते आहे. ज्या जेलमध्ये जा जेलमध्ये जाऊन प्रायश्चित करा आणि ते देखील उपयोगी पडलं नाही तर तिथे स्वतःला संपवा. कबीरच्या शब्दांनी सं संतापलेले कपाडिया ओरडत म्हणाले.
कबीर खन्ना, हे तुम्ही अगदी चुकीचं केलंय. तुम्हाला वाटतं मला बर्बाद करून तुम्ही जिंकलात, हे लक्षात ठेवा, कपाडिया कोणालाच बर्बाद होऊ देत नाहीत आणि ज्याने मला बर्बाद केलं त्याची मी संपूर्ण जिंदगी उद्ध्वस्त करतो. थांबा, खूप लवकर तो दिवस येईल जेव्हा मी तुमच्या संपूर्ण कुटुंबाला संपवून टाकेन. कपाडियाचे बोलणं ऐकून पोलीस त्यांना रागाने ओढत घेऊन गेले. सोहेल गाडीत बसताना कबीरकडे पाहत म्हणाला, मानावं लागेल, तुझा आयडिया खूप भारी होता. मला काही समजत नव्हतं तू नेमकं काय करतोयस, पण मीटिंग सुरू झाल्यानंतर जेव्हा मीडियाचे प्रश्न ऐकले आणि त्यांच्यासमोर तू दाखवलेलं सत्य मांडलं तेव्हा मी कपाडियाचे चेहरा बदलताना पाहिलं. ग्रेट. आज पहिल्यांदाच मला तुझा खूप अभिमान वाटतोय. यासाठीच तुझा बिझनेसचा बादशहा म्हणतात. म्हणूनच तू मला मग मला पण मागे टाकतोयस. तुझा मेंदू फारच शातीर आहे. बरं, इथलं काम संपलं, आता परत देशात जाऊ. जॉन्सनने दिलेला उरलेला काम फक्त काम फक्त दोन दिवसात संपवायचं आहे. त्यानंतर तू तुझ्या मार्गी आणि मी माझ्या मार्गी. सोहेलचे बोलणे ऐकून कबीर पुन्हा शैतानी हसला. हे खरंच आहे, तू माझी कधीच बरोबरी करू शकत नाहीस. त्यासाठी मेंदू लागतो जो तुझ्याकडे नसतो. असो, तुझी इज्जत घालवायचा आता मूड नाही. काम संपलं, आता निघूया. कबीरने असिस्टंटकडे मान हलवली आणि सगळे विमानतळाकडे रवाना झाले. दुसरीकडे आज इशिता आणि अनयाचा शेवटचा पेपर होता. परीक्षेनंतर इशिता बाहेर उभी राहून अनयाची वाट पाहत होती. शेवटचा पेपर असल्यामुळे दोघांचे विषय वेगळे होते, त्यामुळे वर्गही वेगळे मिळाले होते. इशिताचा पेपर आधी संपला होता, पण अनया अजून बाहेर आली नव्हती. तेवढ्यात एक लहान मुलगी तिच्याकडे आली आणि हसत म्हणाली, दीदी, एक भैया तुम्हाला बोलावत आहेत. ते म्हणतात तुम्हाला भेटणं खूप जरुरी आहे. समोर उभी असलेली मुलगी कॉलेजची नसल्याचं इशिताला लगेच लक्षात आलं. ती खूपच लहान होती. इशिता हसत म्हणाली, तू कोणाबद्दल बोलतेस? मी इथे कोणाला ओळखत नाही. कदाचित तुला चुकीचा समज झाला असेल. मुलगी पुन्हा हसत विचारते, आपलं नाव इशिता आहे? इशिता आश्चर्याने थबकली. मुलगी पुढे म्हणाली, तर मग त्यांनी तुम्हालाच बोलावलं आहे. त्यांनी मला तुमच्याकडे पाठवलं. मी माझं काम केलं. मी निघते. ती मुलगी तिथून निघून गेली. इशिता थोडी गोंधळली, पण लगेच तिला राघवची आठवण आली. त्याने म्हटले होतं की शेवटच्या परीक्षेनंतर ते भेटणार. इशिता पुढे पुलाजवळ गेली, पण तिथे राघव तर नव्हताच, कोणताच नाही. तिने फोन काढून त्याला कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच एक गाडी तिच्या समोर थांबली. काही लोक त्यातून उतरले आणि इशिताला जबरदस्ती गाडीत ढकलून घेऊन गेले. इकडे अनया देखील पाच मिनिटांनी शेवटी बाहेर आली, परंतु तिनं पाहिलं की इशिता तिथे कुठेच दिसत नव्हती. तिला माहिती होतं की इशिताच्या क्लासची सुट्टी आधीच झाली आहे, त्यामुळे आसपास कुठेच ती दिसत नसल्याने अनयाला खूप विचित्र वाटलं. तिने त्वरित मोबाईल काढून इशिताला कॉल लावला, पण इशिताने कॉल उचलला नाही. मोबाईलकडे पाहत अनया काही क्षण शांत उभी राहिली. तेवढ्यात तिने इशिताचा आलेला मेसेज पाहिला. त्यात लिहिलं होतं, मी घरी जाते. तब्येत ठीक वाटत नाहीये. शक शक्य असेल तर तूही घरी जाऊन निघून जा. काही प्रॉब्लेम झाला तर मला मेसेज कर. मोकळी झाली की तुला फोन करते. मेसेज वाचताच अनयाच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. त्यानंतर तिने थेट टॅक्सी पकडली आणि मित्तल मेन्शनकडे रवाना झाली. थोड्या वेळात जेव्हा ती पोहोचली तेव्हा तिला दिसलं की अंजली लिव्हिंग रूममध्ये पॉपकॉर्न खात आरामात बसून मूव्ही पाहत होती. बऱ्याच दिवसांनी अनयाने तिला पाहिलं होतं. परीक्षेची तयारी असल्यामुळे ती इशिताच्या घरीच राहिली होती. अंजलीलाही तिथेच बरीच शांतता मिळत होती, नाहीतर अनयाचा चेहरा रोज पाहून दोघींच्यात भांडणच व्हायचे. अंजलीच्या त्या उर्मटपणाकडे पाहून अनया तिच्याजवळ जाऊन दात घट्ट चावून हळू आवाजात म्हणाली, तुला नाही वाटत तुझ्यातली लाजच संपली आहे? अजूनही इथेच बसलीयस? तुला इथून निघून जायला पाहिजे. तुला पाहून असं वाटतंय की तू एखादी भिकारी आहेस. तुझ्याकडे ना घर ना पैसा, म्हणून मैत्रिणीच्या घरी राहून फुकटचं खाणं चाललंय. अनयाच्या शब्दांवर अंजलीने डोळे बारीक करत तिच्याकडे पाहत शांतपणे उत्तर दिलं, हो, अगदी बरोबर बोललीस. आणि एक लवकरच मी सोहेलशी लग्न करणार आहे. हे सोहेलनेच मला सांगितलंय की तुमचा घटस्फोट होणारच आहे. मग मी विचार करते लवकरात लवकर लग्न करून या घराची मालकीणच बनते आणि तुला तुला इथली नोकरानी बनवून ठेवीन. अजून जितकं उडायचंय उडून घे. फार लवकर तुला तुझी औकात समजेल.
तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत अनया चेहरा वाकवून थेट सोहेलच्या खोलीत निघून गेली. खोलीत पोहोचताच ती थेट पलंगावर जाऊन पडली. परीक्षांसाठी खूप अभ्यास केल्यामुळे ती फार थकली होती आणि तिला फक्त शांत झोप हवी होती. दरम्यान कबीर आणि सोहेल एअरपोर्टवर पोहोचले होते. सोहेल आपली गाडी घेण्यासाठी जात होता, पण कबीरने त्याला थांबवत म्हटलं, मिस्टर जॉन्सनला एकदा भेटून जा. त्यांना मी भेटलो आहे. तू त्यांना सर्व काही स्पष्ट सांगून टाक. मिस्टर कपाडियांचा मामला संपला आहे. त्यांना आता घाबरण्याची गरज नाही. कबीरच्या शब्दांवर सोहेलने हलकेसे डोळे मिचकावले आणि शांतपणे निघून गेला. सोहेल निघून गेल्यानंतर कबीर आपल्या गाडीच्या दिशेने चालू लागला. तेवढ्यात त्याच्यासमोर तीन चार गाड्या येऊन थांबल्या. त्यात त्याचे बॉडीगार्ड होते. ते सर्व त्याच्यासमोर येताच एकदम मान खाली करून उभे राहिले. हे पाहताच कबीरची नजर तीक्ष्ण झाली. त्याच्या लक्षात आलं की काहीतरी गंभीर घडलं आहे, कारण त्याने त्यांना बोलावलं नव्हतं. तेव्हाच त्याचा असिस्टंट पुढे येत विचारतो, काय झालं? कोणती बातमी घेऊन आलात? त्यावर एका बॉडीगार्डने घाबरत कबीरकडे पाहत सांगितलं, सर, मॅडम सापडत नाहीत. आज त्यांचा शेवटचा पेपर होता आणि आमची टीम त्यांच्या मागेच होती, पण कॉलेजमधून त्या अचानक गायब झाल्या. आम्ही पूर्ण परिसर शोधला, अगदी घरी देखील चौकशी केली, मॅडम तिथेही नाहीत. हे ऐकताच कबीर आणि असिस्टंट दोघांच्या डोळ्यांचा आकार वाढला. कबीर संतापत पुढे जात बॉडीगार्डवर ओरडला, हे सांगायला इथे आलात? त्यांना शोधायला पाहिजे होतं. मी सांगितलं होतं ना, मी परत येईपर्यंत तिच्यावर नजर ठेवायची. मग तुमच्या डोळ्यांसमोरून ती कशी गायब झाली? असिस्टंटने कबीरला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण कबीर संतापाच्या भरात थेट गाडीत बसून निघून गेला. कबीर गेल्यावर असिस्टंट संतापून बॉडीगार्डवर ओरडला, जर मॅडमला काही झालं ना सर तुमचं जगणं सोडणार नाहीत. जग उलथून टाका, पण मॅडमला शोधून आणा. इकडे कबीर कबीर पुन्हा पुन्हा इशिताला कॉल करत होता, पण तिचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यामुळे त्याची घबराहट वाढतच चालली होती. त्याला वाटलं होतं की घरी गेल्यावर तो इशिताशी नीट बोलू शकेल, कारण आज तिचा शेवटचा पेपर होता. पण घरी पाऊल टाकताच अशी भीषण बातमी मिळेल याची कल्पनासुद्धा त्याने केली नव्हती. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.